ती बघा कुठे बसली. ए लहान लेकरू का तुम्ही, उतरा खाली टाकले. <laughs> मला इकडून बसावं लागन. किती भारी वातावरण आहे ना.
I mummy, मला बसायचं
इकडून बस मग तू, बस इकडून.
नाही.
काय लहान लेकरावानी बसले तर राहू खुशाल. मी बसू का इकडं?
बस ना.
<laughs> एकदम भारी वातावरण आहे बरं का, असे झाड झुडप.
एक झोका दे झोका दे झोका
I mummy, इथं ठेवते.
आणि हे ना बेलापूर रोडच आहे बरं का, श्रीरामपूर बेलापूर रोडच्या मध्ये रसवंती.
रे, एक मौका दे मौका दे मौका दे.
हाय.
<laughs> लय येड्याचा बाजार आहे. जानूचा हट्ट होता बरं का इथं थांबायचं.
हाय Bye bye.
ए मी बसू जानू इकडून? अ बाबा जानून पिशवी डायरेक्ट तिकडं खोपटातच फेकून दिली.
हा दिली.
ए बसू दे ना जानू.
जू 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 रे,
नीट नीट भाऊ, मला भीती वाटते बाबा.
<laughs> लय येड्याचा बाजार आहे.
जू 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 जू
अगं जानू एकीकडून पप्पा बसन, एकीकडून मी बसन. मग तसं नसते घेते येड. अगं ग तसं नाही ग.
ये बस.
<laughs> तर लय येडे तर काय खरं नाही. लहानपणी कधी बसलं नाही का? बय मा थोबडावर लागलं असतं नाही येड. येडाचा बाजार आहे हो, काय खरं नाहीये. ढकलू का जानू?
ते झोका नाही चालेल.
जानू ढकलू का? अगं सेसो म्हणते त्याला, सेसो.
हे बाय हे बाय हे बाय.
माहिती आमच्या शाळेत आहे.
हाय का?
हा,
हाय
हाय हाय हाय हाय हाय हाय हाय हाय
आमच्या शाळेत आगळं येतो.
उतरा टाकले.
हाय हाय.
मला तुमच्याकडे दाखवणारच नाही मी, ऐकत नाही ना. झोके तर बघा किती. जानू या झोक्यावर बस.
अरे याला थांबव.
अरे थांबव ना, मी अजून ढकलीन बघा मग. थांबणारच नाही. ढकलू का ढकलू ढकलू थांब, थांब. ए येडे भो, लहानपणी हाऊस नाही झाली, जाऊ दे आता हाऊस पूर्ण, आता हाऊस पूर्ण करून घ्यायची.
बस तू सर.
नको बाबा, तुम्ही लय जोरात देता आणि तुम्ही कसले आहेत मला माहिती आहे ना.
बरं या झोक्यावर बस नाही.
आता बसते.
कोण बोंबलू राहिलं तिकडे?
ऐ झोक्यावर बस ना, मी गाडी
हा नको बाई झोक्यावर बसून तू आता ढकलून एकदा तुम्हाला खोटं नाही वाटत.
अगं नाही ना,
नको, लय जोरात त्या झोक्यावर डोक्यावर आपटलेले मी. अहो, तुम्ही लहान आहे का? पाठीमागे दगडे ना सटकताना त्याच्यावरून डोंगावरच पडतान.
असं असं असं.
अहो पडता नाही, रताळे ते लहान पोरांचे झोके आहेत.
ये ग ये ग विठाबाई पंढरीचे.
<laughs> असं तुमच्या कोण म्हणलं होतं? लय चकळलेत बरं का हे बापले की इथं आल्यानंतर झोके बघून. खरं तर जानूनी चकळायला पाहिजे, पण बापच चकळत. मी बसू का जानू इकडून?
आ, नाही नाही
बस दे ना.
मला खेळायचं. बाय बाय.
अहो बाई, पोटात लागलं ना ते. <laughs> यांची मजा पा. उतरता का?
झुक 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 आगीन गाडी पळती जाणे पाहूया, मामाच्या गावाला जाऊया.
उतरा लवकर खाली. अरे ते एवढे काय चेकळले. या आधी कधी बसले नव्हते नर्सरीत, असं गेले नव्हते गार्डन मध्ये.
बस बस.
नको बाई, मला लय भीती वाटते, माझा आधी जीव आहे ना.
नाही नाही, हलका नाही, हलका झाला.
नको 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 नको.
बस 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 बस. हे बा, हे आमचं पिल्लू.
म्हशीच
हे हे आमचं म्हशीचं पिल्लू.
पिल्लू, म्हशीचं का?
आता नाही नाही
मी पडले ना तुमच्यावरच ना. नको, हे बघा, हे असं पलटत आहे, असं पलटत आहे ते माझ्या बोजेने अजूनच ते येऊन जाईल.
नाही नाही, बस बस.
आधीच कंबर दुखते ना हो, तुम्ही माझं कंबरच मोडून टाकता.
नाही नाही, बस.
पण नको बाई, मला लय भीती वाटते हो.
या बा, ही म्हैस आणि हे म्हशीचं पिल्लू.
वगार आणि ते रेडा.
हा नाही, रेडा नाही मम्मी, रेंडा.
ए मग मी म्हैस, ते रेडा, तू वागार, आमचं पिल्लू.
हे बा, किती स्वच्छ झाड आहे, किती भारी आहे, निसर्ग किती सुंदर आहे.
इकडे या ना, इकडे या ना.
चला
भारी वाटलं ना जानू आणलं तर.
हा हाय बडे.
हा काय एवढी बडे खाली पडली तर डोकंच फुटन. एवढी बडे.
बर, चला रस्ता प्यायला.
हा ते डोकं फुटन कधी.
गाडी तिकडे आहे रस्त्याच्या कडून आपली.
जानू चल ना आता, खेळली ना, हौस नाही झाली? हम्म
वह्या पुस्तक घ्यायची, चला.
जानूची हौस नाही झाली जानू? अरे देवा, खेळ पाच मिनिटं फक्त, दगड बघ खालचा.
मी तिथे थांबतो मग.
थांबाय, त्याच्यावरून साडी सटकती मरणाची.
अरे गा गाडी तिथं माही रस्त्याच्या कडावर पिशी घेऊन आली.
हा जानू पिशवी घे, चल. ए जाना चल बाळा आता चले. हॅट नाही, आपलं घर लांब आहे इथून, पाण्या पाऊस आलेला आहे. चल चल दादा. <laughs> ए इकडे पिशवी घे जानू,
तू दे ना.
माझ्या हातात दे मग. चल घे, पाच मिनिटं घे फक्त.
Bye bye.
ही कशाची झाड आहे कमेंटमध्ये नक्की सांगा बरं का. मला तर वाटतं सुपाऱ्याची झाडं आहेत की काय काय माहिती. लय भारी वातावरण आहे बरं का. खाली असतं मस्त पैकी हिरवं हिरवं, काय म्हणते त्याला मला नाही माहिती. आणि तिथं श्रीकृष्णाचं आणि ते लय भारी आहे बरं का. काळे पाटील रसवंती लॉन्स आहे, लॉन्स. पण याला आहे ना इकडं सगळं आहे ना असं रसवंती म्हणतात.
आता तुझा ऑफिस चल ना.
जा तू पप्पाकडे सरबत रस प्यायचा आहे, जाय.
चल.
अगं एक मिनिट, ही श्रीकृष्णाची मूर्ती पाय किती छान आहे, मी दाखवते. श्रीकृष्ण इतकं छान दिसतंय ना, काय माहिती कॅमेऱ्यामध्ये कसं दिसतंय आणि कसं नाही, पण असं लय भारी वातावरण आहे. फुलं बघा किती छान आहेत.
जानूचे पप्पा कशी बी असू, गरीब परिस्थिती असली ना, सोनं नाणं साड्या खायला काही नका का भेटाना, पण बिचारे ना असं फिरायला लई नेते बरं का, जिथं म्हणून तिथं नेते. तर हे बघा चांदीची गणपतीची मूर्ती केवढी, चांदीचे गणपती बाप्पा आहे. जय गणपती बाप्पा. आणि श्रीकृष्णाची मूर्ती मी जवळ जाऊन दाखवते. गाय तर बघा खरोखरच्या गायपेक्षा बी मोठी गाय आहे. जय श्रीकृष्ण भगवान. आणि इकडं असं फॅमिली जेवायला असं कोपीच्या आकाराचं. काय रे दादुल्या, रस प्यायला काय?
रस पेले म्हणजे माय, रस पेले म्हणजे माय.
आणि चला रस प्यायला चला चल. फुलं बघा किती भारी भारी फुलं येतं. चल जानू. हो गार्डन म्हणलं का लय भारी भारी फुलांचंच फक्त बघा असतं जास्त.
मम्मी हे पाय.
अ कशाला तोडलं बाई, असं नाही तोडायचं कोणाचं बाळा, एखादं बडबड करीन. किती भारी नजारा आहे. मला तर अशा हिरव्यागार वातावरणामध्ये जर आलं ना मला लय आवडतं.
मला हात धुले थांब.
श्रीरामपूर बेलापूर हायवे बरं का.
मम्मी मला हात धुवायचे.
हात धुवायला तिथं याला धुय जा, रस प्यायला ये म्हणलं बाबा. जानूला प्यायचंय का काय विचारूनच मगच सांगायचं असं. ती पियत नाही बरं का, घेण्या त्यांचे पैसे वाया ना घालू.
हा म्हणली.
हा म्हणली का? कुठे गेली गडे पोरगी? हायवेला गाड्या किती वाहत्या तो है ना. बस तू रस पिणार आहे का?
हा रस पेले म्हणा, रस पेले म्हणजे माय.
हा काय म्हणली? रस प्यायला ये म्हणलं माय. मोगरा आहे का तू?
नाही नाही,
मग तू मोगरा आणि हे गुलाब. हा बाय गुलाब.
आणि तू चाफा
<laughs> मी पण
चाफा चाफा.
चाफा नको, मी झेंडूचं फुल.
मम्मी चाफ्याचं
नाही, तू मोगरा, हे गुलाब, मी झेंडू.
नाही, मी चाफा माझ्या आवडतो चाफा.
गार आहे का पण नाही? त्या दिवशी कसा घोडीच्या मुतावानी रस होता देव त्या गोंडेगावला पिल्याला. बर्फ बिर्फ टाकून मस्त पैकी आहे ना जानू? तुला गार आवडतो की गरम आवडतो जान्या?
हे झालं जात.
गार.
हा तो बरं काय.
हा काय काय आपला बर्फ टाकायचा पिशवीतला ना तो बाया.
हा बाई, ह्याच्या बर्फ पाण्या पिशवी. हा. काय
जन तुला आवडलं इथं आल्यावर लई खरंच तुम्हाला टकलो आहे वा आवड <laughs> माझे टकलो आहे वा ते आवडलंच तुम्हासनी?
टाकलं आहे बा. आणि मम्मी, हे तुझी काढ.
हो राहू दे, तिचे बापाचं असतं.
हा.
ए माझा पण ग्लास धरा.
आता तर व्हिडिओ बनतो मग.
हा दम बाळ नाही ते लय अगोचर बाळ आहे. <laughs> आता म्हण, आता म्हण, आता गल्लाच घेऊन म्हण ना बाया. आधी म्हणत होती तसं, आता म्हण ना दा बाया, म्हण म्हण आता म्हण.
काका थोडं बर्फ आहे का?